राम राम मित्रांनो, Jay Pimparkhede युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत की ऊस पिकाला युरियाची गरज आहे की नाही मित्रांनो. तुम्ही म्हणता हा काय मूर्खासारखा व्हिडिओ बनवत आहे, कारण सर्वजण युरियाचा वापर ऊसाला करतो. तर मित्रांनो, ऊसाला युरियाचा वापर करणे हे अगदी योग्यच आहे मित्रांनो. मात्र काही काही जणांना शंका होती की जसं की आता बरेच असे अल्पपिकं आहेत की त्याला नायट्रोजनची गरज नसते मित्रांनो, ते स्वतः नायट्रोजन निर्माण करत असते. त्याच्यामुळे काही काही जणांच्या मनात शंका होती की ऊस पिकाला नायट्रोजन म्हणजेच युरियाची गरज आहे की नाही मित्रांनो. तर हो मित्रांनो, ऊस पिकाला युरियाचा वापर करणे योग्य आहे मित्रांनो. गजरेनुसार गरजेनुसार आपण ऊसाला युरियाचा वापर करणे अगदी बरोबर आहे मित्रांनो. व युरियामुळे आपल्या ऊसाला गडद हिरवागार रंग येतो, पानं रुंद होतात व ऊसाची वाढ जोमाने होते मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसोबत.